Dona Paula beach Goa तुम्ही कधी पाहिलंय का? हॅलो, मी साक्षी. मी आले आहे पणजीपासून अवघे सात किलोमीटरवर असलेल्या फेमस ठिकाणी Dona Paula beach Goa. पण सांगते, हे फक्त बीच नाही आहे, यामागे एक सुंदर स्टोरी पण दडली आहे. खरं म्हणजे पौला ही पोर्तुगीज घराण्यातील दानशूर मुलगी होती. लोक तिला खूप मानायचे, म्हणूनच तिला डोना म्हणजे लेडी या नावाने हाक मारायला सुरुवात झाली आणि तिच्या स्मरणार्थ या ठिकाणाचं नाव झालं Dona Paula. पण कथा सांगते वेगळी गोष्ट. ती एका स्थानिक मच्छीमारावर प्रेम करत होती, पण तिचं कुटुंबाला ते मान्य नव्हतं आणि म्हणतात की त्या दुःखात तिने समुद्राच्या लाटांमध्ये उडी मारली. आजही म्हणतात, चांदण्या रात्री ती पांढऱ्या पोशाखात इथे दिसते. तिचं अपूर्ण प्रेम अजूनही या लाटांमध्ये जिवंत आहे. आज इथल्या पर्यटकांना दिसतो अप्रतिम सूर्यास्त, पणजी आणि अरब सागराचं सुंदर दृश्य. पॅरासेलिंग, बोट राईड सारखे वॉटर स्पोर्ट्सही लोकप्रिय आहेत. अनेक चित्रपटांचं शूटिंगही इथे झालंय. Dona Paula एक ठिकाण जिथे इतिहास आणि लोककथा एकत्र मिसळतात. प्रत्येक लाट एक कथा सांगते आणि प्रत्येक सूर्यास्त एक आठवण बनतो. सो नेक्स्ट टाइम तुम्ही गोव्याला आलात तर नक्की डोना पौलाला व्हिजिट करा. भेटू नवीन ठिकाणी नवीन आठवणी घेऊन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. बाय.